मी नंदू बाबूराव जाधव, मुक्काम पोस्ट शिरसगाव लौकी, तालुका येवला, जिल्हा नाशिक. एक महिन्यापूर्वी माझी अवस्था शुगर या बिमारीमुळे अतिशय कठीण झालेली होती. त्याचबरोबर शुगरमुळे माझे हाडे दुखत होती. त्यात खास करून मला हात उचलत नव्हता आणि गुडघा दुखत होता, असा प्रॉब्लेम आला. पण एक महिन्यापासून मी जे अमृत ज्यूस घ्यायला चालू केले, त्याच्याबरोबर डायबोजी आणि आर्थोजी म्हणून प्रोडक्ट होते आणि मला एवढा जबरदस्त रिझल्ट मिळाला. आज माझा हात कुठेही आणि कोणत्याही अँगलमध्ये अगदी फुल काम करतो आहे आणि शरीरामध्ये एनर्जी पण खूप वाढलेली आहे. जी थकान जाणवत होती ती पूर्णतः बंद होऊन मी प्रत्येक कामाला फुलफिल झालेलो आहे. मी अमृत ज्यूस या प्रोडक्टवर अतिशय खुश आहे आणि माझा सर्वांना सल्ला आहे, ज्यांना कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर बेझिझक होऊन एक माझा आदर्श डोळ्यासमोर घेऊन या प्रोडक्टचा अवश्य विश्वास ठेवून वापर करा. तुमच्या जीवनात निश्चितच बदल होईल ही माझी खात्री आहे. हर हर रियांश, घर घर रियांश.